Zee Marathi, चर्चाही होणारच.
दसरा दिवाळीसारख्या मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील लाखो घरगुती ग्राहकांना विजेच्या बिलाने धक्का दिलाय. सप्टेंबर महिन्यात आलेली लाईट बिलं नेहमीच्या तुलनेत दुप्पट ते तिप्पट अधिक आलेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाची लाट उसळली आहे. वाढीव बिलांमुळे सणांचा आनंद मावळल्याचे अनेक नागरिकांनी सांगितलं. पुण्यातील डेक्कन परिसरात राहणाऱ्या गीता कदम म्हणाल्या, मागच्या महिन्यात आमचं बिल 850 रुपये आलं होतं. यावेळी ते थेट 2300 रुपये आलं. कोणताही अतिरिक्त वापर न करता एवढं बिल येणं म्हणजे लूट आहे. कुंभोजसह हातकणंगले तालुक्यातून अशाच प्रकारच्या तक्रारी येत आहेत. सोशल मीडियावर सरकारची वीज बिल लूट हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. नागरिकांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशारा दिला. महावितरणकडून मात्र याबाबत फारशी स्पष्टता देण्यात आलेली नाही. काही अधिकाऱ्यांनी स्मार्ट मीटरद्वारे अचूक मोजणी झाली असून यामध्ये कोणताही गैरप्रकार नाही असं सांगितलं. मात्र नागरिकांचा आरोप आहे की स्मार्ट मीटरच्या नावाखाली मनमानी बिलिंग केली जाते. परिणामी सत्ताधारी व विरोधी पक्ष सध्या मूग गिळून गप्प आहे. सर्वसामान्य जनतेची वीज बिलाच्या नावाखाली केली जाणारी लूट, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणारे लोकप्रतिनिधी यांच्या बाबतीत जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त होते. परिणामी एका बाजूला जनतेला किरकोळ पैसे देऊन भुलभुलैया करायचा, दुसऱ्या बाजूला त्याच जनतेच्या खिशातून दुप्पट पैसे कराच्या माध्यमातून वसूल करायची ही कोणती पद्धत? आता येणाऱ्या निवडणुकीत सत्ताधारी बरोबरच विरोधी पक्षाला याचा तोटा सहन करावा लागणार आहे. जनतेला सणाच्या तोंडावर अडचणीत टाकणार हे बिल सरकारने त्वरित मागं घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही नागरिकांच्यातून व्यक्त होतोय. दरम्यान महावितरणनं काही तक्रारींची दखल घेत फेरचौकशीचे आश्वासन दिले, पण नागरिकांचा रोष पाहता हे प्रकरण सणासुदीच्या काळात आणखी पेटण्याची शक्यता आहे. विनोद शिंगे, कुंभोज.